मनोज जरांगे यांनी व्यक्त केली दिलगिरी, देवेंद्र फडणवीसांबद्दल वापरले होते अपशब्द. राज्यात मराठा आरक्षणावरून राजकारण चांगलंच तापलेलं आहे. आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या मुद्द्यावरून दोन दिवसापूर्वी आक्रमक भूमिका घेतली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर गंभीर आरोप करत आक्षेपार्ह टी भाषेत टीका केली होती. त्याबाबत आता जरांगे यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. बोलताना काही अपशब्द वापरले असतील तर त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो, असं जरांगे पाटील म्हणालेले आहे. दरम्यान आज अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जरांगेंच्या आंदोलनाची एस आय टी चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याने सत्ताधारी नेते आक्रमक झालेले होते. विधानसभेत आमदार आशिष शेलार, विधान परिषदेत प्रवीण दरेकर, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील याबाबत एस आय टी चौकशीची मागणी केली होती. त्यानंतर आता जरांगे पाटलांनी या सर्वांवर दिलगिरी व्यक्त केली आहे. माध्यमांशी संवाद साधताना जरांगे पाटील म्हणाले, उपोषणामुळे माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे अनावधानाने माझ्याकडून काही चुकीचे शब्द गेले असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. सोळा सतरा दिवस माझ्या पोटात अन्नाचा एक कणही नव्हता. मी माझ्या माता माऊलीला मानतो. जर माझ्याकडून चुकीचे शब्द गेले असतील तर मी माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त, कारण चूक झाल्यावर दिलगिरी व्यक्त करणं म्हणजेच छत्रपती शिवरायांचा विचार आहे, असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
हो, ते मी पण ऐकलं की त्यांनी विधानसभेत म्हणले ते विधानसभेच्या पटलावर ते छत्रपती शिवरायांचं नाव त्यांनी उच्चारलं आहे तिथं आणि त्यांचे विचार आणि त्यांच्या काळात असं होतं का? तर आता छत्रपतींचं नाव घेतलं म्हणल्याच्या नंतर मी या जनतेला मायबाप मानतो आणि अनावधानानं माझ्याकडून ते शब्द गेले असतील, कारण पोटात सतरा अठरा दिवसाचं अन्न नव्हतं. माता माऊलीला मी मानतोय, माय बहिणीला मानतोय आणि त्यांनी त्या विधानसभेच्या पटलावर तसा विषय काढला की आई बहिणीवरून बोलणं योग्य आहे का? तर आई बहिणीवरून जर माझ्याकडून शब्द गेले असतील तर ते शब्द मी मागं घेतो, मी दिलगिरी पण व्यक्त करतो, कारण आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त करणं छत्रपतींचा विचार मानल्यावर त्यांनी तिथं घेतला आहे, मग त्या छत्रपतीच्या विचारावरच मी चालतोय आणि मग तर तिथं मला मी मागं सरकणारच आहे. बाकीचं तर काही अडचणच नाही. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटू शकत नाही, हटणारही नाही. त्यांच्या काय चौकशी आहेत त्यांनी त्या बिनधास्त कराव्या.
Bureau report, S B N Marathi, Jalna.